आता आपण बघतो की गणपती बाप्पाला सगळेजण नारळ, त्याच्यानंतर प्रसाद, त्याच्यानंतर काही पेढे असेल, काही नैवेद्य असतील ते अर्पण करतात, गणपती बाप्पा समोर ठेवतात, जेणेकरून त्यांना असं वाटतं की गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्याला म्हणजे आपण जरी वाईट कर्म करत असू तरीसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला साथ देईल. पण तसं अजिबात नसतं, कारण की गणपती बाप्पाला अपेक्षित असतं ती फक्त भक्ती आणि चांगले कर्म, आणि त्यानुसारच गणपती बाप्पा आपल्याला आपल्या कर्माचे निश्चित फळ चांगल्याच प्रकारे देतो. जर कर्म चांगले असतील तर गणपती बाप्पासुद्धा आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या मार्गात जो अडथळा असतो तो दूर करून आपल्याला योग्य वेळेस साथ नक्कीच देतो. सर, माझे नाव नीलम संजय त्रिभुवन आहे. मी ईश्वरी कम्प्युटर क्लासमध्ये Master Diploma in Tally Prime हा कोर्स लावलेला आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अशा काही गोष्टी ऐकत आलो की त्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवायचा की नाही, किंवा त्या गोष्टी सत्य आहेत की असत्य, किंवा अंधविश्वास. तर अंधविश्वास म्हणजे काय? तर अंधविश्वास म्हणजे ही अशी गोष्ट आहे की ज्यामागे कोणतेही वैज्ञानिक कारण नसते, कोणत्याही प्रकारचा तर्क नसतो किंवा कोणत्याही प्रकारचे त्यात लॉजिक नसतं. तर शेकडो वर्षापूर्वी किंवा भूतकाळात अनेक वर्षांपासून एखादी एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने असे काही गोष्टींचा विचार केला व त्या गोष्टीतून एक अशी खोटी कथा बनवली आणि ती लोकांना सांगितली आणि लोक त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला लागले. ती गोष्ट म्हणजेच अंधविश्वास. तर अंधविश्वास म्हणजे काय? आपण मगाशीच बोललो की अंधविश्वास म्हणजे त्यात कोणत्याही प्रकारचा तर्क नसतो किंवा कोणत्याही प्रकारचं त्यात वैज्ञानिक कारण नसतं. परंतु अशा काही अंधविश्वासाच्या गोष्टी आहेत की ज्या जरी त्याच्यात जरी अंधविश्वास असला तरी त्या गोष्टीमागे काहीतरी एक सायंटिफिक रिझन किंवा काहीतरी एक वैज्ञानिक कारण असतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत की ज्यामध्ये काही अंधविश्वासाचा तर्कही असतो, पण त्या गोष्टीमागे एक सायंटिफिक रिझन किंवा एक वैज्ञानिक कारणसुद्धा असतं. तर त्या कारणापैकी पहिलं कारण मी सांगते की पहिला पॉईंट मी सांगते की आपल्या घराचा दरवाजा असेल किंवा नवीन दुकान असेल किंवा नवीन गाडी असेल, त्याच्यावर आपण बघतो की लिंबू आणि मिरची लावली जाते. तर या गोष्टीमागे अंधविश्वासाचा तर्क असा आहे की नजर लागू नये किंवा वाईट आत्मा घरात प्रवेश करू नये. परंतु यामागे काही वैज्ञानिक कारण आहे की लिंबू आणि मिरचीत व्हिटॅमिन सी मात्रा ही भरपूर प्रमाणात असते. तसंच लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड जे आहे ते भरपूर प्रमाणात असते व त्यामुळे ते जे सायट्रिक ॲसिड आहे ते जर आपल्या परिसरात पसरले तर त्यामुळे मच्छर असतील, कीटक असतील, काही रोगजंतू असतील तर ते आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. तर दुसरा पॉईंट मी बोलेन सर की आपण जर रस्त्यावरून जात असू आणि अचानक जर आपल्यासमोरून मांजर जर रस्ता ओलांडून जात असेल तर आपल्याला धोका होऊ शकतो. तर आपण रोजच्या जीवनात असं ऐकतच असतो की आपल्या मोठे व्यक्तीसुद्धा सांगतात की जर आपल्यासमोरून रस्ता ओलांडताना जर मांजर गेले तर आपण पुढे जाऊ नये. पण या गोष्टीमागे एक वैज्ञानिक कारण आहे की अगोदरचे जे जुन्या काळातले जे लोक आहेत ते पायदळी चालायचे, बैलगाडीने प्रवास करायचे, रात्रीच्या वेळेस चालायचे आणि अचानक जर समोर मांजर आडवी गेली किंवा मांजर जर त्यांच्यासमोरून ओलांडून जात असेल तर बैल घाबरायचे. बैल का घाबरायचे? कारण की रात्रीच्या वेळेस मांजराचे जे डोळे असतात ते वाघासारखे किंवा सिंहासारखे चमकताना दिसतात, त्यामुळे बैल घाबरायचे. आणि त्यामुळे काही असे विद्यमान व्यक्ती होते की त्यांनी असा शोध म्हणजे त्यांनी असं एक रिझन, एक कारण म्हणजे या सगळ्या गोष्टींना एक अपशकून असं एक नाव दिलं की जेणेकरून लोकांनी पुढे जाऊ नये. कारण की जर मांजर रात्रीच्या वेळेस समोर उभी असेल तर त्या मांजरीमागे काही सिंह असतील, काही वाघ असतील, ते मांजरीच्या मागे येत असताना काही व्यक्ती जर दिसले तर त्यांच्यावर सुद्धा हल्ला करू शकतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना एक अपशकुन असं रिझन नाव दिलेलं आहे. आणि दुसरा पॉईंट सर, तिसरा पॉईंट मी बोलेन की सगळेजण असं म्हणतात की रात्रीच्या वेळेस कोणत्याही झाडाखाली झोपू नये, विशेषतः पिंपळाच्या झाडाखाली झोपू नये. तर या गोष्टीमागचं कारण ते लोक सांगतात की पिंपळाच्या झाडाखाली भूत असतं किंवा ते जे भूत असतं ते आपल्याला म्हणजे जीवितहानी होऊ शकते किंवा आपला तो भूत जीव घेऊ शकतो. तर यामागे सर एक वैज्ञानिक, एक सायंटिफिक रिझन आहे की कोणतंही झाड दिवसा प्रकाश संश्लेषणाची क्रिया करतो की ज्यामध्ये ऑक्सिजन जो आहे तो बाहेर सोडला जातो. आणि दिवसा आणि रात्रीच्या वेळेस काय होतं की सूर्य नसतो, तर सूर्य नसल्यामुळे फोटोसिंथेसिसची जी क्रिया आहे ती क्रिया होत नसल्याने कार्बन डायऑक्साईड जो आहे तो जास्त प्रमाणात सोडला जातो. विशेषतः पिंपळाचे जे झाड आहे ते खूप मोठ्या आकाराचं असल्यामुळे पिंपळाचे जे झाड आहे ते जास्त प्रमाणात कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे तो जास्त प्रमाणात सोडतो. त्याच्यामुळे जर कोणत्याही प्रकारचं झाड असेल आणि विशेषतः जर पिंपळाचं झाड असेल आणि आपण जर रात्रीच्या वेळेस त्याच्याखाली जर झोपलो तर आपल्याला दमछाक होऊ शकते किंवा आपला दम घोटू शकतो किंवा आपला श्वास रोखला गेल्याने आपला जीवही जाऊ शकतो. हे त्यामागचं एक रिझन आहे. पण लोक त्या गोष्टीचा अंधविश्वासाने बघितलं जातं, पण सायंटिफिक रिझनसुद्धा त्यामागचं बघितलं पाहिजे. सर मला फक्त एवढं ह्या सगळ्या गोष्टींमधून फक्त सर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जो अंधविश्वास आहे त्याच्यात न अडकता त्या अंधविश्वासाच्या मागे सुद्धा एक सायंटिफिक रिझन असतं, एक सायंटिफिक कारण असतं, ते जाणून घेणं सर गरजेचं आहे असं सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं सर. एवढं बोलून सर मी थांबते. आणि शेवटला सर मी फक्त एकच वाक्य एक बोलेन सर की कर्म इतने अच्छे करो, इतना अच्छा बनो कि अगर तुम पर भी कोई बुरा वक्त आए तो लोग तुम पर उंगली ना उठाए तो तुम्हारे समय पर उंगली उठाए. वो ऐसे बोले की अरे वो बुरा नहीं था, उसका समय बुरा था. सर एवढं बोलून मी थांबते.
Wow! Excellent. एकदम बेस्ट मॅडम हं, खूप. आणि तुमच्या चेहऱ्यावरचं तेज, तुमचा कॉन्फिडन्स, तुमची क्लॅरिटी, व्हॉईस क्लॅरिटी आणि तुमच्यामधलं जे समजा नम्रता पाहिली ना, तर खूप मोठा इम्प्रूव्हमेंट आहे आणि तुम्ही लाईफमध्ये खूप खूप मोठे एम्पायर्स क्रिएट करू शकता. खूप जबरदस्त. यासाठी तुम्हाला बेस्ट विशेस. खूप सुंदर, Excellent.
Thank you.